नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज मी दाखवणार आहे कच्च्या फणसाची भाजी. यासाठी आठळी म्हणजेच बिया न तयार झालेला असा कच्चा कोवळा फणस घ्यावा. सर्वप्रथम फणस कापून घेऊयात. फणसाचा चीक खूप चिकट असतो, त्यामुळे हाताला आणि चाकूला भरपूर तेल लावून घ्यावे. खाली जाड पांढरा पेपर ठेवून त्यावर फणस कापावा. प्रथम फणसाचे चार भाग कापून घ्यावेत. प्रत्येक कापाचा मधला भाग काढून टाकावा. आता फणसाची साल काढून टाकावी. फणसाचे बारीक तुकडे कापावेत. कुकरमध्ये हे तुकडे ठेवून यात अर्धा ग्लास पाणी आणि एक छोटा चमचा हळद घालावी. मध्यम आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या घ्याव्यात. अशा प्रकारे फणस व्यवस्थित शिजवून घ्यावा. आता उकडलेल्या फणसाचा एक एक तुकडा घेऊन तो खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यावा. अशा प्रकारे सर्व तुकडे ठेचून घ्यावेत. यापैकी अर्धा ठेचलेला फणस मी भाजीसाठी वापरणार आहे. बाकीचा ठेचलेला भाग फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी फणसाचे कोफ्ते करण्याकरता वापरणार आहे. भाजीकरता वाटण बनवण्यासाठी ओला नारळ, तीन चार हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरे पाणी न घालता वाटून घ्यावेत. फोडणीकरता मोहरी, उडीद डाळ, हिंग आणि कढीपत्ता तयार ठेवावा. कढईमध्ये तीन चार चमचे तेल गरम करावे. तेल गरम झाल्यावर यात मोहरी घालावी. मोहरी तडतडली की भरपूर कढीपत्ता घालावा. यात दोन चमचे उडदाची डाळ घालावी. डाळ खमंग भाजली गेली की छोटा अर्धा चमचा हळद आणि हिंग घालावे. शेवटी ठेचलेला फणस घालावा. चवीपुरते मीठ घालून सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यावे. यात तीन ते चार चमचे ओल्या नारळाचे तयार केलेले वाटण घालावे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. झाकण घालून भाजी पाच मिनिटे वाफवून घ्यावी.
शेवटी एक चमचा खोबरेल तेल घालावे. खोबरेल तेलाने भाजीला छान स्वाद येतो. पॅराशूटचे खोबरेल तेल खाण्यासाठी वापरले तरी चालते, ते या ठिकाणी वापरले तरी चालेल. परत एकदा सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्या. तयार आहे केरला स्टाईल कच्च्या फणसाची भाजी. रेसिपीसाठी लागणारे सर्व साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच Marathi Kitchenच्या ब्लॉगवर दिले आहे, ते चेक करू शकता. फणसाच्या कोफ्त्याची रेसिपी स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. त्याचप्रमाणे रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच अधिक व्हिडिओज पाहण्यासाठी Marathi Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.